मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. बीड जिल्ह्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येनंतर बीडमध्ये उपस्थित झालेला कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर नुकतंच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मस्साजोग इथं भेट देत देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि या प्रकरणात जलद गतीनं कारवाई करण्यासाठी प्रशासनाला आदेशही दिले. बीडचे पोलीस प्रशासन कुणाच्या तरी हातचं बाहुलं बनलं आहे. पोलिसांनी मनावर घेतलं असतं तर संतोष देशमुख यांचा खून रोखता आला असता. पोलिसांच्या या कार्यप्रणालीमुळे इथल्या पोलीस इन्स्पेक्टरवर गुन्हे दाखल करा अशी मागणी दानवे यांनी केली आहे. आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या वॉचमनची फिर्याद घेतली जात नाही, कर्मचाऱ्यांनी तक्रार दिल्यानंतरही गुन्हा दाखल झाला नाही, त्यामुळे केज पोलीस ठाणं गुंडांचा अड्डा बनलं आहे असं दानवे म्हणाले. मंडळी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे परळीचे आमदार dhananjy mundhe यांनी देखील देशमुख यांची हत्या दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. या प्रकरणातल्या सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणालं आहे. तर तसंच या प्रकरणाच्या आडून कोणीही राजकारण करू नये असं आवाहन मुंडे यांनी केलं आहे. मात्र valmik karad यांचं नाव या प्रकरणात आल्यामुळे आणि कराड हे मुंडे यांच्या निकटवर्ती असल्यामुळे या प्रकरणात नेमकी प्रशासन कारवाई काय करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, पवनचक्कीवाल्यांचा प्रश्न देखील आता जिल्हाभरात चर्चेला आला आहे. या प्रकरणाच्या मागे कुठेतरी पवनचक्कीमधल्या खंडणी प्रकरणाचा संबंध येतो आहे. या पद्धतीचा तपास पोलीस प्रशासनाकडून केला जातोय. केज इथं पवनचक्की चालू ठेवण्यासाठी दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी dhananjy mundhe यांच्या निकटवर्ती असणारे valmik karad यांच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलंय की बीडमध्ये विविध ठिकाणी पवनचक्की प्रकल्पाचं काम सुरू आहे. शिंदे यांनी तक्रारीत असंही म्हटलं आहे की एकोणतीस नोव्हेंबर रोजी आपल्याला एक कॉल आला होता, त्यावेळी आपण मस्साजोग इथल्या एनर्जी कार्यालयात उपस्थितही होतो. विष्णू चाटे या व्यक्तीचा तो कॉल होता आणि त्यांनी valmik karad आपल्याशी बोलणार आहेत असं म्हटलं होतं. तसंच पवनचक्कीचं काम बंद करा, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतील अशा पद्धतीचं चाटे यांनी म्हटलं होतं असं शिंदे यांनी तक्रारीत म्हटलं आहे. मंडळी, त्यानंतर सुदर्शन घुले हा मस्साजोग इथल्या कार्यालयात आला आणि चालू असलेलं काम बंद करा, तुम्हाला जी मागणी केली आहे त्याची पूर्तता करा, अन्यथा प्रकल्पाचं सर्व काम बंद करण्यात येईल असं शिंदे यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काम चालू ठेवल्यास मारहाण आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या असं देखील शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान याच प्रकरणात काही दिवसांपूर्वी शिवाजी थोपटे या कर्मचाऱ्यांनी देखील असं म्हटलंय की valmik karad यांनी त्यांच्या परळीतल्या कार्यालयात बोलून आवादा कंपनीकडून केजमध्ये सुरू असलेलं काम बंद करा, सुरू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या असं सांगितलं आहे. अशा पद्धतीचं वृत्त आता देखील समोर येत आहे.
शिंदे यांच्या तक्रारीनंतर मात्र कंपनीचे कर्मचारी असणारे शिंदे यांनी धमकी दिल्यानंतर तक्रार द्यायला का उशीर केला, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत आहेत. मे दोन हजार चोवीस मध्ये सुनील शिंदे यांचं याच कारणावरून अपहरण झालं होतं. त्यानंतर केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. तेव्हाच शिंदे यांनी खंडणी प्रकरण पुढे का आणलं नाही, त्यांना धमक्या दिल्या जात होत्या हे का सांगितलं नाही, असेही प्रश्न विचारले जात आहेत. तसंच या माध्यमातून पोलीस प्रशासनावरही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पवनचक्की प्रकरणावर झालेल्या या सगळ्या प्रकरणानंतर कर्मचाऱ्यांना दिलेल्या धमकीनंतर आणि त्यांच्या तक्रारीनंतरही पोलिसांनी या घटनेची दखल घेतली असती तर आज वेगळी परिस्थिती असती. तसंच पी एस I आणि पी I यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून वेळीच कारवाई केली असती तर देशमुख यांच्यावर ही वेळ आलीच नसती, असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान देशमुख यांचं अपहरण आणि हत्येनंतर त्याचे पडसाद बीड जिल्ह्यासह राज्यभरात उमटले होते. अनेक जिल्ह्यामध्ये प्रशासनाला निवेदन देत या घटनेमध्ये कारवाई करण्यात यावी अशा मागण्या लोकांनी केल्या होत्या. त्यानंतर भाजप आमदार suresh dhas यांनीही मस्साजोग इथं भेट दिली. P I Mahajan, P S I Patil तसंच पोलीस कर्मचारी बनसोडे आणि बीट अंमलदाराला तत्काळ बडतर्फ करा अशी मागणी धस यांनी केली आहे. बीडचे खासदार bajarng sonawne यांनी देखील या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला होता. आज तेरा डिसेंबर रोजी खासदार सोनवणे हे मस्साजोग येथे भेट देणार असून अर्थात देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यानंतर खासदार सोनवणे नेमकी काय भूमिका घेतात हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी देखील मस्साजोग इथं जात देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यानंतर बीड प्रशासन ॲक्शन मोडवर आल्याचं आपण पाहिलं होतं. देशमुख यांच्या हत्येनंतर केजमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी निदर्शनही केली होती. बीड बंदचं आवाहन देखील करण्यात आलं होतं. सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्येनंतर काही तासाच्या आतच मंडळी परळीतले व्यापारी असणारे डुबे यांचंही अपहरण झालं होतं अशी तक्रार आहे. या प्रकरणामुळे एकूणच बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मंडळी, या व्हिडिओमध्ये वेळ झाली तुर्तास इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.